शरददादा सोनवणे जो उपक्रम राबवत आहेत, तुमच्यासारखे तरुण याच्यामध्ये सहभागी होत आहेत. शरददादांच्या या उपक्रमाकडे कसा पाहतो आणि अतिशय पुण्याचं ते काम करतायत, एक तरुण म्हणून तुझ्या भावना काय?
दादांचा खरं तर मी आभारी आहे. खरं म्हणजे तर ते हे जे उपक्रम काढलेला आहे गोरगरिबांसाठी, जर कोणाला जर रक्ताची जर गरज भासली तर जे आपण रक्त डोनेट करतोय तर ते गोरगरिबांच्यासाठी उपयोगी असं मला वाटतं, एक तरुण म्हणून मला असं वाटतं.
रक्तदान करणाऱ्या प्रत्येकाचा 10 लाख रुपयाचा विमा देणार आहेत, एक स्मार्ट वॉच देणार आहेत की जेणेकरून आपल्या आरोग्याची माहिती आपल्याला हातामध्ये पाहायला मिळणार आहे. कसं पाहतो?
तर हे तर जी विमा काढलेली 10 लाखापर्यंत, तर ती चांगलीच विमा, म्हणजे त्यांनी जी योजना काढलेली ती चांगली आहे खरं तर. कारण इथून पुढे जे गोरगरीब आहे तर त्यांना काय काही जणांना तर त्यांच्याकडे उपचार करण्यासाठी पैसे पण नाही आहे. तर ही जी दादांनी योजना काढलेली ही तर खरं तर मी त्याने चांगलीच आहे असं मला वाटतं.
आपण पाहतोय ही गर्दी पाहता, एवढा उत्साह पाहता, लोकांचं प्रेम पाहता, शरददादा तुम्ही करत असलेला उपक्रम नक्कीच चांगला आहे. आपल्यासोबत या ताई आहेत, आपण जरा ताईंशी गप्पा मारूया. ताई, कुठलं गाव?
पिंपळवंडी.
काय कशासाठी आलात?
रक्तदान करण्यासाठी.
शरददादा सोनवणेंनी जो उपक्रम केलाय, राबवलाय, याच्याविषयी काय वाटतं तुम्हाला?
खूप छान आहे, गरजूंना रक्त मिळेल असं.
ताई, तुमचं काय नाव?
प्रियंका किरण वाहू.
इथे कशासाठी आलात?
रक्त डोनेट करण्यासाठी. रक्त डोनेट करण्यासाठी.
आता मला सांगा, या ठिकाणी एवढी गर्दी आपण पाहतोय, तरुणांचा ज्येष्ठांचा मोठा प्रतिसाद लाभतोय. शरददादा सोनवणेंनी जो उपक्रम राबवलेला आहे, ह्या उपक्रमाविषयी काय वाटतं?
छान आहे.
काय तुमच्या भावना? धन्यवाद. ठीक आहे, ताईंना बोलता येत नाहीत. आपल्यासोबत दादांचे खंदे समर्थक पानसरे भाऊ आहेत, त्यांच्या युवकांचा आपण कार्य पाहतो. ते शिवभक्त शरददादा सोनवणे यांच्यावर प्रचंड प्रेम करतायत. भाऊ, आता ही गर्दी पाहता तुमच्या काय भावना?
खरं तर रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. आदरणीय शरददादा यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जुन्नर आणि आळे या दोनही ठिकाणी एकाच दिवशी मोठ्या प्रमाणात रक्तदान करण्याचा संकल्प केलेला आहे. कायमच जनतेच्या हिताचे निर्णय घेणारे आदरणीय शिवभक्त शरददादा आहेत. या पूर्वकाळात देखील आपण बघितलेलं आहे की जनतेच्या उपयोगाचे, जनतेच्या हिताचे, जनतेला जसं योग्य वाटेल त्या पद्धतीचे निर्णय आदरणीय शरददादांचे आहे आणि त्याच माध्यमातून आज त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून अतिशय मोठ्या प्रमाणात युवकांनी या ठिकाणी या रक्तदान शिबिराला पाठिंबा दिलेला आहे आणि असाच पाठिंबा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा युवक युवती तमाम जुन्नर तालुक्यातील ज्येष्ठ नागरिक कोणी असू आदरणीय शरददादांना मोठ्या प्रमाणात राहावा हीच अपेक्षा.
आता शरददादा सोनवणे आमदार असताना सुद्धा अनेक उपक्रम राबवले, तालुक्यामध्ये प्रचंड विकास केला. आता आमदार नसतानाही गोरगरीब जनतेची ते सेवा घेत आहेत. एक शिवभक्त म्हणून मोठा प्रकल्प, देशामध्ये सर्वात मोठा पुतळा ते आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये गोदरे या ठिकाणी उभा करतायत. हे शिवभक्त म्हणून त्यांच्या कार्याकडे कसं पाहता?
आदरणीय शरददादांनी जगाला हेवा वाटावं असा उपक्रम, असा संकल्प हाती घेतलेला आहे. त्या असणाऱ्या संकल्पाला तमाम शिवभक्तांच्या वतीने मी शुभेच्छा देतो आणि हे काम सिद्धीस जावं अशी मी प्रार्थना करतो. नक्कीच जगाला हेवा वाटेल असं कार्य शिवभक्त शिवप्रेमींसाठी उपलब्ध करून देणार आहेत, म्हणून शरददादांना द्यावेत तेवढे लाख लाख धन्यवाद आहेत.
शरददादा सोनवणे, सीमाताई सोनवणे, आपण जो गरिबाचा दुवा घेतात, चांगला उपक्रम राबवतात, तुम्हाला मनापासून धन्यवाद. आता स्वप्नील भाऊ बऱ्याच दिवसांनी आपल्याला भेटलेले आहेत. स्वप्नील भाऊ या ठिकाणी रक्तदानाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. शरददादा सोनवणे यांचे ते पूर्वीचे सहकारी राहिलेले आहेत. आजच्या या चांगल्या कार्याबद्दल स्वप्नील भाऊ, तुम्हाला काय वाटतं?
खरं तर हा रक्तदानाचा जो आजच्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी शरददादांनी केलेलं आहे ते अतिशय मोलाचं आहे. मीही अगदी रक्तदानाचा या ठिकाणी महाशिबिर कार्यक्रम आयोजित केल्यामुळं मलाही या कार्यक्रमाला यावंसं वाटलं, जेणेकरून महाराष्ट्रातील, देशातील कुठल्या तरी एखाद्या माता भगिनीला किंवा माझ्यासारख्या सहकार्याला माझं रक्त कुठेतरी कामाला येईल आणि त्याचं आयुष्य सुजलम सुफलम होईल, म्हणून खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी रक्तदान करायला आलेलो आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य पुतळा शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून आपल्या तालुक्यामधून उभा राहतोय, काय आपल्या भावना?
खरं तर ही आपल्या महाराष्ट्रातील सगळ्याच जनतेची गर्वाची आणि अभिमानाची बाब आहे. महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये या ठिकाणी आपल्या जुन्नर तालुक्याचं नाव अगदी एक नंबरला येणार आहे आणि त्यामध्ये खास करून आपल्या मराठा समाजाचा किंवा 12 17 काय 18 बगड जातीच्या जे सगळा समाज आहे त्यांना एकत्र घेऊन आपल्या देशावर ज्यांनी राज्य केलं आणि आज खऱ्या अर्थानं ज्यांच्यामुळं आपल्याला या महाराष्ट्रामध्ये, जगामध्ये या ठिकाणी तहाटमानीने वावरता येतं, अशा शिवछत्रपतींचा पुतळा आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये या ठिकाणी उभा राहतो, याचा नक्कीच आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांना अभिमान आहे.
सत्ता असो नसो, गोरगरीब रंजल्या गांजल्यांना शरददादा सोनवणे यांचं नेहमीच मदत असते, जनतेचाही त्यांना दुवा मिळत असतो. शरददादाच्या ह्या सगळ्या ऑल ओव्हर उपक्रमाबद्दल एका गावचे उपसरपंच म्हणून तुमच्या काय भावना?
खरं तर सत्ता येते, सत्ता जाते, पदं येतात, पदं जातात, परंतु ही सत्ता किंवा पदं असतील ही खरं तर गोरगरीब जनतेसाठी या ठिकाणी वापरायची असतात. या ठिकाणी जिवंत उदाहरण आपल्याला शरददादांच्या माध्यमातून आहे. त्यांना पद आलं, पद गेलं, परंतु माणूस जिथल्या तिथंच आहे. खरं तर त्यांच्याकडून आदर्श घ्यावा अशी कामगिरी शरददादांच्या माध्यमातून होते. माझ्यासारख्या तरुणांना आणि या जुन्नर तालुक्यातल्या अनेक तरुणांना, माता भगिनींना त्यांचं सहकार्य लाभलं आणि त्यांच्या सहकार्यातून अनेक उपक्रम झाले किंवा अनेक सर्व गोरगरिबांना यांची मदत झाली, याचीच दुवा या ठिकाणी पुन्हा जनता लक्षात ठेवून या विधानसभेला नक्की विचार करेल असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नक्कीच वाटतं.
आता आमचा एक नेहमीचा प्रश्न असतो, हवा कोणाची, आमदार कोण हवा. ह्या उपक्रमाचा आणि त्याचा काही संबंध नाही, केवळ योगायोग आहे. परंतु तुम्हाला काय वाटतं, तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा?
खरं तर वाणी साहेब, अनेक यूट्यूबच्या माध्यमातून अनेक बातम्या आम्ही रोज पाहत असतो. तुम्ही माझ्यासारख्याच अनेक कार्यकर्त्यांना हवा कुणाची आणि आमदार कोण हवा असा प्रश्न विचारत असता. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटतं, हवा कुणाची म्हणण्यापेक्षा तालुक्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये जनतेचा, माता भगिनींचा, आपल्या तालुक्याचा विकास करणारा माणूस या तालुक्यामध्ये हवा. मी नाव घेणार नाही, परंतु विकास करणारा माणूस, असे अनेक उपक्रम राबवणारा माणूस, छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या जगामधला एक नंबरचा पुतळा आपल्या तालुक्यामध्ये आणणारा माणूस आणि याच्याही बरोबरीचे अजून अनेक उपक्रम आहेत. त्यामध्ये रोजगार असतील, महिला संरक्षण असेल, बिबट्यापासून आपल्या जनतेचं संरक्षण असेल, याच्यावर जो आवाज उठवल असा या तालुक्याचा नेता असावा किंवा आमदार असावा असं मला वाटतं.
आपण पाहतोय शरददादांच्या या कार्याबद्दल सगळेजण शरददादाची स्तुती करतात.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.